सकल मराठा समाज सांगली व सकल मराठा समाज कवठेमहांकाळ यांच्या वतीने 28 जानेवारी 2025 रोजी अमरण उपोषणस्थळी अंतरवाली सराटी येथे सर्व सकल मराठा समाज बांधव.
सांगली जिल्ह्यातून मराठा बांधव संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी देण्यासाठी उपस्थित राहिला. इथं परिस्थिती बघता मनोजदादांची शारीरिक परिस्थिती एकदम खालावत आहे. शिवाय मनोजदादांच्या बरोबर 150 ते 200 मराठा बांधव उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्यातली पण परिस्थिती खालावत आहे. या गोष्टीचा शासनाने गांभीर्याने विचार करून आरक्षणाच्या बाबतीतले ठोस निर्णय घेऊन लवकरात लवकर आरक्षणाच्या बाबतीतले निर्णय घेऊन आरक्षण जाहीर करावं की अखिल भारतीय मराठा महासंघ, मराठा क्रांती मोर्चा सांगली जिल्हा यांच्यातर्फे मी आवाहन करत आहे शासनाला.
मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. दादांच्या उपोषणाची तातडीने महाराष्ट्र शासनाने दखल घेऊन यावर तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे. नसेलपेक्षा अखंड महाराष्ट्रातले मराठे उद्रेक केल्याशिवाय राहणार नाहीत, अशा पद्धतीची भूमिका मी कवठेमहांकाळ तालुक्याच्या वतीने जाहीर करतो.
आज आम्ही मराठा क्रांती मोर्चा सांगली जिल्हा यांच्या वतीनं संपूर्ण जिल्ह्यातून कार्यकर्ते आलेले आहेत. तर त्यांचं सर्वांचं आमचं एकच मागणं आहे की मनोजदादा जरांगे पाटील गेले 5 दिवस झालं इथं उपोषण एक पाण्यात थेंबी न घेता बसलेले आहेत. त्यांना आत्ताच सलाईन लावलेलं आहे. त्यांच्याबरोबरच जे आमच्या बांधवांनी सांगितले की एक 150 ते 200 लोक समाज बांधव बसलेले आहेत आरक्षणासाठी उपोषणाला, तर त्याचा विचार कुठेतरी महाराष्ट्र शासनानं करावा. जर काय महाराष्ट्र शासनानं कमी जास्त काय झालं जरांगे पाटलांना, तर मराठा समाज आत्तापर्यंत संयमी होता, पण इथून पुढे संयमी राहणार नाही, त्याची महाराष्ट्र शासनाने दखल घ्यावी. कारण महाराष्ट्र शासन हलक्यात घ्यायला लागले मराठा समाजाला, पण त्याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जे आपण मनोजदादा जरांगे पाटलांच्यामुळं कुणबी मराठा नोंदी निघालेल्या आहेत, त्या सर्व बांधवांनी महाराष्ट्रातील त्या माणसाच्या जीवाला बरा वाईट होण्यापेक्षा अगोदर आपण इथं येऊन मनोजदादांना जरा त्यांना पाठबळ द्यावं, त्या उद्देशानं सर्वांनी अंतरवाली सराटीकडे यावे.
जिल्हा जत तालुक्यातून आम्ही मोठ्या प्रमाणात माननीय मनोजदादा जरांगे यांना पाठिंबा देण्यासाठी येथे आलेलो आहोत. शासनाने येथील परिस्थिती पाहून लवकरात लवकर निर्णय घ्यावं आणि मनोजदादा जरांगे यांच्यासोबतच 200 ते 300 लोक इथं समाजबांधव उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे. शासनाने या मराठा बांधवांचा अंत न पाहता लवकरात लवकर निर्णय न घेतल्यास जत तालुक्यापासून पूर्ण सांगली जिल्हा, महाराष्ट्रभर आम्ही आंदोलन तीव्र करू आणि वेगळ्या दिशेनं आंदोलन करण्याचे मी जाहीर इशारा देतो.
जाऊ जय शिवराय.
मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांची प्रमुख असणारी मागणी ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे, ही मागणी गेल्या 1.5 ते 1.75 वर्षापासून आदरणीय जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये अखंड महाराष्ट्रभर चालू आहे. आणि खऱ्या अर्थानं याच्या अगोदर ती एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्यावरती कुठंतरी बोट ठेवून हा मुद्दा बाजूला डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस साहेब करत होते. पण आता देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः मुख्यमंत्री आहेत, त्यामुळं त्यांना कोणाच्याही सल्ल्याची गरज पडणार नाही. त्यामुळे ते स्वतः आता मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, हे मोठी मोठी पदं त्यांच्याकडे आहे. त्यामुळे ह्या महाराष्ट्रातील मराठा समाजाचा अंत न बघता महाराष्ट्रातील हा मराठा समाज हा पूर्णतः ओबीसीचा आहे, फक्त त्यांना ओबीसी प्रमाणपत्र देण्याची मागणी एवढीच म्हणून दादा जरांगे पाटलांची आहे. आणि ती जर मागणी नाही मान्य झाली तर इथून पुढच्या काळामध्ये मराठा समाज आता शांततेनं आंदोलन करणार नाही, उद्रेक होऊन अतिशय उग्र स्वरूपाचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये पेटवल्याशिवाय मराठा समाज शांत बसणार नाही. कारण मनोजदादांची तब्येत अलीकडच्या काळामध्ये ही साधारणतः सातवं उपोषण आहे, तर 6 उपोषणांनी त्यांची तब्येत अगोदरच खालावलेली आहे. पण आज उपोषणाचा 5वा दिवस आहे, त्यांचा तोंडातून बोलण्याचा आवाज सुद्धा आता निघत नाही. आम्ही पत्रकार बांधव बाईट घेताना बघितलं तर वस्तुस्थिती फार वाईट आहे इथली. त्यामुळं मराठा समाजाला सुद्धा आमचं आव्हान आहे की मराठा समाज बांधवांनो, आपला एक बांधव विना अन्ना पाण्याचा इथं 5 दिवस उपोषणाला बसलाय. आपल्या स्वतःची लेकरं मोठी व्हावेत हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून हा बांधव आपल्यासाठी लढतोय. त्यामुळे तुम्ही खऱ्या अर्थानं त्यांना पाठबळ देण्यासाठी या पुण्यनगरी आंतरवाली सराटीमध्ये तुम्ही खऱ्या अर्थानं यावं, त्यांना पाठिंबा द्यावं. पोटात जरी अन्न नसलं तर समोर पाहणारी गर्दी जरी बघितली तर खऱ्या अर्थानं पोटामध्ये जेवल्यासारखं होतं. का तर मी स्वतः उपोषण करताय, मी सुद्धा 4 दिवस उपोषण केले, मला माहिती आहे उपोषण म्हणजे काय असतं. समोर जरी माणसं बघितली तरी भूक लागत नाही, का तर आपले मराठा बांधव आपल्या साथीला आहेत हे वाटतं. त्यामुळे आमची समाज बांधवांना विनंती आहे की तुम्ही ज्यांना जमतंय त्यांनी मोठ्या संख्येने इथे या आणि ज्यांना जमत नाही त्यांनी आपापल्या ठिकाणी गावामध्ये असेल, तालुक्यामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, मोठ्या प्रकारचे तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा प्रयत्न करा.